नमस्कार, मी ऐश्वर्या खेडेकर. सर्वप्रथम तुम्हा सर्वांना नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. 2023 संपून आता आपण नवीन वर्षात म्हणजेच 2024 या वर्षात पदार्पण करत आहोत. सरत्या वर्षात जगभरात अनेक महत्त्वाच्या घटना घडल्या. निवडणुका, भूकंप, युद्ध, अतिवृष्टी, महापूर यासारख्या असंख्य घटनांनी सरतं वर्ष भरून गेलं होतं. आपल्या भारतातही अनेक महत्त्वाच्या घटना घडल्या. महाराष्ट्राच्या राजकारणात मोठी उलथापालथ झाली आणि हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांनी मोठ्या कष्टाने अस्तित्वास आणलेली शिवसेना दोन गटात विभागली गेली. शिवसेना आमदार एकनाथ शिंदे यांनी बंड केलं. विद्यमान मुख्यमंत्री उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचे 40 आमदार गुवाहाटीला गेले आणि शिंदे गटाची स्थापना झाली. शिवसेनेतील बंडखोरीनंतर महाविकास आघाडीचं सरकार कोसळलं. शिंदे फडणवीस सरकार स्थापन झालं. उद्धव ठाकरे यांचं मुख्यमंत्रीपद गेलं. भाजपासोबत युती करत शिवसेना गटाचा मुख्यमंत्री ठरला आणि एकनाथ शिंदे महाराष्ट्र राज्याचे 20वे मुख्यमंत्री बनले. देवेंद्र फडणवीस यांनी उपमुख्यमंत्री पदाची धुरा हाती घेतली आणि 2023 मध्ये शिवसेनेचं धनुष्यबाण शिंदे गटाच्या स्वाधीन झालं. बाळासाहेबांची शिवसेना आणि उद्धव बाळासाहेबांची शिवसेना अशा दोन गटात शिवसेनेचं विभाजन झालं. पुढे 2 जुलै 2023 रोजी राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार आणि विरोधी पक्षनेते अजित पवार यांनी बंड केलं. अजित पवार यांच्या नेतृत्वात एक गट विद्यमान सरकारमध्ये सामील झाला आणि अजित पवार यांची महायुती सरकारमधील दुसरे उपमुख्यमंत्री म्हणून निवड झाली. याचबरोबर 2023 मध्ये 4 वर्षापासून थंडावलेले मराठा आरक्षणाचे मोर्चे पुन्हा जालन्याच्या आंदोलनामुळे चर्चेत आले. मराठा आंदोलनाचे नेते मनोज जरांगे पाटील यांनी आरक्षणाच्या मागणीसाठी 24 ऑक्टोबरपासून आमरण उपोषण सुरू केलं. मराठा समाजास सरसकट कुणबी दाखले द्या ही त्यांची प्रमुख मागणी त्यांनी रोखून धरली. मनोज जरांगे पाटील यांची प्रकृती उपोषणादरम्यान खालावली आणि गंभीर बनली होती. अनेक राजकीय नेत्यांनी देखील त्यांच्या उपोषणाला पाठिंबा दर्शवला आणि भेट देखील दिली. अखेर त्यांच्या प्रयत्नांना काही प्रमाणात यश येत सरकारने जरांगे यांच्या मागणीची दखल घेत कुणबी नोंदी शोधण्याच्या कामाला आता सुरुवात केली आहे.
याचबरोबर 2023 हा आणखी एका महत्त्वाच्या गोष्टीचा साक्षीदार ठरलाय. भारताच्या सेंट्रल विस्टा पुनर्विकास प्रकल्पाचा एक भाग म्हणून नवी दिल्ली येथे संसदेची नवीन इमारत 2023 मध्ये बांधण्यात आली. 28 मे 2023 रोजी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते त्याचं उद्घाटन करण्यात आलं आणि 19 डिसेंबर 2023 रोजी संसदेच्या विशेष सत्रादरम्यान नवीन संसद भवनाचा वापर पहिल्यांदा अधिकृत कामासाठी करण्यात आला. पुढे संसदेचं हिवाळी अधिवेशन देखील याच वास्तूमध्ये पार पडलं. 3 डिसेंबरला 4 राज्यातील निवडणुकांचा निकाल जाहीर झाला. काँग्रेसने 2 राज्यातील सत्ता गमावली. भारतीय जनता पक्षाने 3 राज्यांमध्ये सरकार स्थापन करत सत्ता आपल्या हाती घेतली. मध्य प्रदेश, राजस्थान आणि छत्तीसगडमध्ये भाजपाने आपलं कमळ फुलवलं. कर्नाटक, हिमाचल प्रदेश आणि तेलंगणा या 3 राज्यांमध्ये काँग्रेस आता स्वबळावर सत्तेवर आहे. मात्र काँग्रेसला फटका बसल्यामुळे 2 राज्यात सरकार असलेला आप हा दुसरा सर्वात मोठा विरोधी पक्ष बनला. 19 मे 2023 रोजी 2000 रुपयांच्या नोटा चलनातून बाहेर काढण्याची घोषणा करण्यात आली. गुलाबी नोट माघारी बोलावण्याला मुदतवाढ देण्यात आली. 7 ऑक्टोबर 2023 पर्यंत ही नोट बँकेमध्ये जमा करण्याची मुदत संपली. आता RBIच्या क्षेत्रीय कार्यालयात ही नोट जमा करण्याची मुभा देण्यात आली आहे. तर UPI मध्ये पण अनेक बदल करण्यात आले. वर्ष 2023 मध्ये बँकिंग क्षेत्रात महत्त्वाचे बदल घडले. याचबरोबर 2023 मध्ये भारताची मान उंचावेल असं काहीतरी घडलं आणि चंद्राच्या दक्षिण ध्रुवावर यान पाठवणारा भारत हा पहिला देश ठरला. दुसरीकडे G20चं यशस्वीपणे आयोजन करून आंतरराष्ट्रीय व्यवस्थेत एक प्रमुख भागधारक म्हणून स्वतःची ओळख निर्माण करण्यात भारताने यश मिळवलं आणि सर्वत्र भारताचा जय जयकार झाला. भारताने 2023 मध्ये 23 ऑगस्ट रोजी चंद्राच्या पृष्ठभागावर आपलं चांद्रयान 3 ही मोहीम यशस्वीरित्या उतरवली. 23 ऑगस्ट 2023 रोजी भारताने चंद्राच्या पृष्ठभागावर आपलं चांद्रयान 3 हे यशस्वीरित्या उतरवलं. लँडर विक्रमने चंद्राच्या दक्षिण ध्रुवाला स्पर्श केला. पुढे प्रज्ञान रोवर लँडरमधून बाहेर पडला आणि काही दिवसात चंद्राच्या पृष्ठभागाचा शोध सुरू झाला. चंद्राच्या दक्षिण ध्रुव भागात सॉफ्ट लँडिंग करणारा भारत हा पहिलाच देश ठरला. चंद्रयान 3चे यशस्वी लँडिंग ही भारताच्या अंतराळ कार्यक्रमासाठी एक मोठी उपलब्धी ठरली आणि हे शक्य करणाऱ्या शास्त्रज्ञ तसेच अभियंत्यांच्या कठोर परिश्रमाचा आणि समर्पणाचा दाखला ठरला.
चांद्रयान 3 हे चंद्र आणि त्याच्या संभाव्य संसाधनाबद्दलची आपली समज वाढवण्यास आपल्याला मदत करेल. हे मिशन अंतराळ संशोधनात भारताच्या क्षमतांचे प्रदर्शन करते आणि देशाला या क्षेत्रात आघाडीवर ठेवण्यास मदत देखील करते. याचबरोबर 2023 मध्ये कोकणवासियांसाठी अत्यंत आनंदाची घटना घडली. ज्याचा दर्या त्याचे वैभव, ज्याचे आरमार त्याचा समुद्र या धोरणानुसार छत्रपती शिवाजी महाराजांनी आरमार उभं केलं आणि दर्यातील शत्रूंना धाकात ठेवलं. त्यांच्या कार्याचा सन्मान करण्यासाठी 2023चा नौसेना दिन सिंधुदुर्गच्या मालवणमध्ये मोठ्या उत्साहात साजरा झाला. भारतीय नौदल दिनानिमित्ताने पंतप्रधान नरेंद्र मोदी सिंधुदुर्गमध्ये दाखल झाले होते. पंतप्रधानांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं अनावरण मोठ्या उत्साहात आणि जल्लोषात पार पडलं. जगभरातील बहुतांश देशात कोरोनाच्या नव्या व्हेरिएंटने पुन्हा प्रवेश केला. भारतात केरळमध्ये कोरोनाचा नवा व्हेरिएंट JN.1 हा आढळल्यानंतर आता कोरोनाच्या JN.1 या व्हेरिएंटने राज्यातही शिरकाव केला. कोकणातील सिंधुदुर्ग जिल्ह्यात JN.1 या व्हेरिएंटचा रुग्ण आढळून आला. सिंधुदुर्गातील 41 वर्षीय पुरुषाला या व्हेरिएंटची लागण झाली असल्याची माहिती नुकतीच मिळाली होती. मुंबईतील वाढतं प्रदूषण रोखण्यासाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी 2023 मध्ये एक मोठा निर्णय जाहीर केला. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या संकल्पनेतून स्वच्छता मोहीम सुरू करण्यात आली आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मुंबईसह ठाणे शहरात देखील स्वच्छतेवरती भर दिलाय. मुख्यमंत्री स्वतः यात जातीने लक्ष घालताना दिसून येत आहेत. 2023 हे महिलांसाठी खास ठरले, कारण राज्य सरकारने महिलांना मोठं गिफ्ट 2023 मध्ये दिलं. ST प्रवासासाठी तिकीट दरात सरसकट 50% सूटची घोषणा सरकारने केली. शिंदे फडणवीस सरकार सत्तेत आल्यानंतर नव्या सरकारचा पहिलाच अर्थसंकल्प सादर करण्यात आला आणि राज्य परिवहन मंडळाच्या बस सेवेतील तिकीट दरात महिलांना 50% सरसकट सवलत दिली गेली. याचबरोबर 2023 या वर्षी देशाला एक नव्हे, दोन नव्हे तर तब्बल 6 चक्रीवादळांचा सामना करावा लागला. 2023 या वर्षाच्या पहिल्याच महिन्यात चक्रीवादळाचं पहिलं सिस्टम तयार झालेलं. मोचा, बिपरजॉय, तेज, हमून, मिचली आणि मिचॉंग या 6 चक्रीवादळांनी देशाला चांगलं झोडपलं. इर्शाळवाडी येथील दुर्घटनेनं संपूर्ण कोकण हादरलं. 2023ने दरडी कोसळून पूर येऊन मोठ्या उद्ध्वंसाचा सामना केला.
2023 हे वर्ष अनेक बॉलिवूड सेलिब्रिटींसाठी खास ठरलं. या वर्षात अनेक बॉलिवूडच्या स्टार्सचे चित्रपट सुपरहिट ठरले आणि त्यांनी बॉक्स ऑफिसवरती चांगलाच धुमाकूळ घातला. काही चित्रपटांनी तर अनेक रेकॉर्ड मोडत इतिहास रचले. 2022च्या तुलनेत 2023 हे वर्ष जगभरातील भारतीय चित्रपट उद्योगासाठी खूप चांगलं ठरलं. शाहरुख खानच्या जवान आणि पठाण या चित्रपटांनी बॉक्स ऑफिससोबतच जगभरामध्ये दमदार कमाई केली. रणबीर कपूरचा ॲनिमल हा या वर्षातील सर्वाधिक कमाई करणारा तिसरा चित्रपट ठरलाय. 2001 मध्ये प्रदर्शित झालेल्या गदर एक प्रेमकथानंतर 22 वर्षांनी गदर 2 या चित्रपटाच्या माध्यमातून सनी देओल प्रेक्षकांच्या भेटीला पुन्हा आला आणि त्याची बॉक्स ऑफिसवर OMG 2 सोबत टक्कर झाली. रॉकी और रानी की प्रेम कहानी, डंकी, टायगर 3, सलार, जेलर, लिओ यासारखे अनेक चित्रपट 2023 मध्ये प्रेक्षकांच्या भेटीला आले. मराठी चित्रपटसृष्टीत देखील 2023 मध्ये महिला राज दिसून आले. बायपण भारी देवा, झिम्मा 2, तीची गोष्ट, फुलराणी, श्यामची आई यासारख्या सिनेमांनी कधी हसवलं, कधी रडवलं तर कधी विचार करायला लावला. अनेकींना बळ दिलं तर स्वतःसाठी उभं राहण्याचा आत्मविश्वास देखील दिला. मराठी चित्रपटांनी बॉलिवूड चित्रपटांना 2023 मध्ये मोठी टक्कर दिली. बायपण भारी देवा आणि महाराष्ट्र शाहीर यासारखे बरेच मराठी चित्रपटांना प्रेक्षकांनी भरभरून प्रेम दिलं. तसेच क्रिकेटच्या दृष्टीने 2023 हे वर्ष खूप महत्त्वाचं ठरलं आणि या वर्षात भारतात एक दिवसीय विश्वचषक स्पर्धा पार पडली. टीम इंडियाला जेतेपद पटकावता आलं नाही, परंतु टीम इंडियाची कामगिरी जबरदस्त झाली. या दरम्यान टीम इंडियाच्या तब्बल 7 खेळाडूंनी लग्नगाठ बांधली. 2023 या वर्षात टीम इंडियाचे तब्बल 7 खेळाडू लग्नाच्या बंधनात अडकले. तर 2023 या वर्षात मराठी चित्रपट आणि मालिका विश्वातील काही कलाकारांनी आपले प्राण गमावले. त्यामुळे चित्रपटसृष्टीत मोठी पोकळी निर्माण झाली. या कलाकारांच्या निधनाने संपूर्ण इंडस्ट्रीवरती शोककळा पसरली. चित्रपट आणि टेलिव्हिजन क्षेत्रात त्यांनी दिलेलं योगदान चाहत्यांच्या कायम लक्षातच राहील. जून महिन्यात ज्येष्ठ अभिनेत्री सुलोचना लाटकर यांचं निधन झालं. ऑगस्ट महिन्यात ज्येष्ठ अभिनेते मिलिंद सफाई यांचं देखील निधन झालं. मराठी चित्रपटसृष्टीतील देखणे अभिनेते अशी ओळख असलेले रवींद्र महाजनी यांचं ऑगस्ट महिन्यात निधन झालं. तळेगाव इथल्या एका सदनिकेमध्ये ते मृतावस्थेत आढळले. त्यांच्या निधनानंतर 2 दिवसांनी ही माहिती समोर आली.
मराठी आणि बॉलिवूड चित्रपटांमध्ये दमदार भूमिका साकारलेल्या ज्येष्ठ अभिनेत्री सीमा देव यांचं देखील ऑगस्ट महिन्यात दीर्घ आजाराने निधन झालं. त्या 81 वर्षाच्या होत्या. त्यांना अल्झायमर झाला होता. 13 डिसेंबर रोजी लक्ष्मीकांत बेर्डे यांचे सख्खे बंधू रवींद्र बेर्डे यांचं देखील निधन झालं. वयाच्या 78व्या वर्षी त्यांनी अखेरचा श्वास घेतला. 2023 संपलं, देश प्रगतीच्या मार्गावर असला तरी देशातील मार्ग मात्र अजूनही खड्डेमयच आहेत. रस्ते अपघातांची मालिका दिवसेंदिवस वाढते, अनेकांचे बळी जात आहेत, अनेक बालके पोरकी होत आहेत. शिवाय महिला सुरक्षिततेचा प्रश्न अजूनही ऐरणीवरच आहे. कायदे बनले असले तरी देखील त्यांची प्रत्यक्षात अंमलबजावणी मात्र कधी झालीच नाही. कितीतरी लेकीबाळी आपल्या न्यायाच्या प्रतीक्षेत अजूनही आहेत. त्यांचा घास घेऊन गेलेला निर्दयी मात्र बिनधास्तपणे मोकाट फिरतोय. अपेक्षा आहे सरत्या वर्षासोबत विध्वंस आणि वाईट घटना निघून जातील आणि 2024 हे नेहमीच मांगल्य आणि प्रगतीची पहाट घेऊन येईल. दीपवाहिनीच्या सर्व प्रेक्षकांना नवीन वर्षाच्या भरभरून शुभेच्छा. 2024 या वर्षातील प्रत्येक दिवस तुमच्या आनंदाला आणि यशाला घेऊन उजळो हीच आमची सदिच्छा. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे नक्की आम्हाला कमेंट करून सांगा.